छठ पूजा ही सूर्यदेव आणि छठ मायेस अर्पण केलेला पवित्र असा उत्सव असून त्यामधून अनुशासन, स्वच्छता, संयम आणि सामाजिक ऐक्याचा संदेश दिला जातो. नहाय खाय, खरना, संध्या अर्घ्य आणि उषा अर्घ्य या टप्प्यांमधून साजरी होणारी ही उपासना समाजामध्ये विशेष महत्त्वाची मानली जाते. या उत्तर भारतीयांचा हा पवित्र असलेला सण छठ पूजा यंदा देखील गोदातीरी मोठ्या उत्साहात साजरा होणार असून उत्तर भारतीय संस्थांकडून या तयारीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. गेल्या 25 वर्षांपासून नाशिकच्या गोदातीरी रामकुंडावर गणराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं छठ पूजेचं आयोजन करण्यात आलेलं असून या तयारीमध्ये या संदर्भात उद्योजक आयमाचे खजिनदार गोविंद झा यांच्या कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये कार्यक्रमाची रूपरेषा, स्वच्छता आणि सुरक्षा व्यवस्था, त्याचबरोबर निधी संकलन यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर भाविकांना स्वच्छ आणि पवित्र वातावरण मिळावं याबाबत चर्चा करण्यात आली. याबरोबरच संस्थेचे ज्येष्ठ सदस्य प्रकाश चव्हाण यांनी अध्यक्षपदासाठी उद्योजक गोविंद झा यांचं नाव सुचवलं. सर्व सदस्यांनी त्यासाठी एकमतानं मंजुरी देत सलग तिसऱ्यांदा गोविंद झा यांची निवड करण्यात आल्यानं सर्व उपस्थित सदस्यांनी झा यांचे अभिनंदन केलं. याबाबत सदस्य संस्थेचे पदाधिकारी यांनी माहिती दिली.
आज रोजी छठ पूजेची एक आमची मीटिंग झाली. आज 25वं वर्ष आपलं छठ पूजाचं येणारं दीपावलीनंतर जे उत्सव होणार आहे ते 25वं वर्ष आहे. आणि त्यामध्ये बऱ्यापैकी गंगेवरती जे काही चांगला कार्यक्रम होतो, गीत गायन होतो, संगीत होतो, भक्तिगीत होतो, त्यासाठी आम्ही मीटिंग ठेवली होती आमचे अध्यक्ष ओधाजी त्यांच्या वतीने. आणि आज अध्यक्षपद पण निवड करायचं होतं. आज पण आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आमचे गोविंद झाजी यांना तिसऱ्यांदा छठ पूजेच्या समितीचं अध्यक्षपद निवड केलीबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. सरांचा खूप सुंदर काम ते पण करत आहे. 3 वर्षापासून येणारे तीन, आता हा 2 वर्ष पूर्ण झालं, येणारं 3 वर्ष त्यांना पूर्ण होईल. अध्यक्षपदी छठ पूजाच्या निवडल्याबद्दल ते खूप मन लावून, तन लावून आणि त्यांचे मित्र सगळे इंडस्ट्रियल एरियल पण आहे, सगळेजण येऊन त्या ठिकाणी सुंदर काम करत असतो. आमची संस्था आहे, सगळ्यांची संस्था आहे, सगळे एकत्र येऊन छठ पूजेचे सुंदर कार्यक्रम आम्ही करत असतो. हे ठिकाणी आयमाच्या ठिकाणी आम्ही त्यांचे 25वं वर्ष आज होत आहे, त्यांना पण आम्ही मिळून सगळ्यांना शुभेच्छा दिली. त्यानंतर काही दोन शब्द आमचे छठ पूजाचे निवड झालेले गोविंद झाजी सर बोलतील.
संस्थाच आज मीटिंग घेण्यात आली छठ पूजाची. ह्या छठ पूजा आपला रौप्य महोत्सव करत आहे, 25 वर्ष पूर्ण होत आहे आणि निवड ह्यावेळेस बहुमताने आमचे माननीय श्री गोविंद झाजी यांना अध्यक्षपद देण्यात आले. आणि ह्या ह्या वर्षी आम्ही गंगेवर लई मोठा कार्यक्रम करणार आहे. दरवर्षी असतो आणि निशुल्क चाय वाटप करतो. सकाळी गायचं अर्घ दूध देतो निशुल्क आणि देखावा पण तिथे होतो. आणि गणराज बहुउद्देशीय सेवा संस्था फक्त छठ पूजन न करता अजून मेडिकल कॅम्प घेत असते, गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटत असते, अजून काही लोकांना फी पण भरलेले, ते असे असे मदत करत असतात. आणि ते आमचे गोविंद झा आणि प्रकाश चव्हाण हे सगळे त्याच्यात योगदान करत असतात, यांच्या मार्फत सगळे काय काम होत असतं.
सलग तिसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गोविंद झा यांनी संस्थेचे आभार मानले असून अधिक जोमानं सर्वांना एकत्र येत या छठ पूजेचा उत्सव पार पाडणार असल्याचं गोविंद झा यांनी सांगितलं.
छठ पूजाचं नियोजन कायम होत आलेलं आहे. हे बेसिकली बिहार राज्याचं आहे आणि उत्तर भारतचे लोक करतात. ते नेपाळचे तराई इलाकापासून उत्तर भारतपर्यंत होत आहे. पण आपण असं आवाहन केलं की आपल्याकडे जे कामगार माणूस आहे त्यांना परत गावी जाण्याची गरज नाही पडायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण इथे पंचवटीत नियोजन करतो आणि चांगलं नियोजन करतो. आज मला परत संधी मिळालेली आहे ते नियोजनमध्ये अध्यक्षपदाचा. मी म्हणतो ही अध्यक्षपद नावासाठी आहे. सगळ्यांनी टीम म्हणून काम करायचं आहे. Everyone is president. सगळेजण मिळून आपण काम करणार आहे आणि चांगला करू. जे वातावरणमध्ये कोणत्या निगेटिव्हिटी ना टाकताना आपण पॉझिटिव्हली हे छठ पूजाला ग्रँड आणि सक्सेसफुल करू. धन्यवाद.
या बैठकीच्या प्रसंगी गोविंद झा, प्रकाश चव्हाण, संस्थापक अध्यक्ष उमापती ओझा, श्याम विश्वकर्मा, हिरालाल परदेसी, अयोध्या यादव, JP Mishra, Shrilal Pande, Chandrabhushan Maharaj, Suraj Dubey, Rameshchandra Dubey आणि प्रदीप राय उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.